गुरुवार दिवस जर म्हटला तर परतवाडाचा जो परतवाडा गावचा आपला आठवडी बाजार असते. गुरुवार दिवशी बा सारेच लोक या ठिकाणी आपला भाजीपाला, हे हिरवा गिरवा, लसण, कांदे, दुकानं पहा बा, मस्त दुकान आहे या ठिकाणी सारे. इकडे बाय मसाल्याचे दुकान आहे, तिकडच्या बाजून आंबे आहेत सारे. म्हणजे आणि काय त्यात आपलं परतवाडा शहर जर म्हटलं तर याले की नाही आपल्या मेळघाटाचं सुंदर असा लय मोठा परिसर लाभला आहे. त्याच्यानं मेळघाटातले आजूबाजूचे सारे इकडचे लोक या ठिकाणी आपला आठवड्याचा बाजार करायला येतात. तर लहानपणी दिवस आठवत राहतो, काय तो बाजार आहे जाय, त्या बाजारात दुसरे भातकं, त्या भातक्यात आपले मुरमुरे, ते काय हे तो वेगळे मजा येते. पण या बाजारातला मी तुम्हाला काळं दृश्य समोरचं दाखवतो, तुम्ही माझ्यासोबत चला. पहा बाजार आहे, हा पहा बाजार दिसला तुम्हाला. हे बाई भाजीपाल्याचं दुकान आहे आणि त्या भाजीपाल्याच्या दुकानाच्या तिकून पहा बा, बापा बापा बापा, काय होय राजो, हे पुरा पुरा पुरं पाठीमागचं आहे की नाही, पुरंच पुरं एकदम असा गाठाच गाठा आहे, गाठाच गाठा. त्या डुकरं लोळतात ना, असे डुकरं लोळतात त्याच्यात आणि भरेल अंगाने निरा पळतच सुटतात तिकडे तिकडे लोक निरा त्याचं अंग सांभाळत सांभाळत चालायला लागते. पा जा बरं जरासा इथून अंदर जा, जाऊ द्या बा, जाऊ द्या आमच्या यात कोणी. चल जा, पाय टाक लंबा, ह्या चल जा. हा हा पा पा हा पा हा पा, हा गलाटा होय का काय हो राजो? हे परतवाडा हो श्रेणी नगरपालिका आहे हो, आणि त्याच्यात बा काय धिंगाणा करून ठेवला बापा रे. यातल्याच माश्या भाजीपाल्यावर येतात आणि घरी गेल्यावर काय म्हणते, काय बापा हिवाकच भाजीपाला आणला, पण त्याच्यासोबत काय काय जीवाणू विषाणू घेऊन येत असेल काय माहित. या ठिकाणचं हे भयानक परिस्थिती पहा. आता आमचं आम्हाला माहित की आमच्या नाकाची काय अवस्था झाली, आमच्या या वासानं आमच्या नाकातले किटाणू मरून आले. मग हे परिस्थिती आपल्या आठवडी बाजार परतवाड्याची आहे. सारे लोक आता कसा बाजारा धंदा म्हटला भाऊ, पोटा पाण्यासाठी व्यापारी लोक धंदा करावा लागते, पण हे परिस्थिती त्यानं हे लावून ठेवलं ना, मागून त्यानं त्या ताडपत्रा लावून ठेवला. पण खरं सांगा, ते ताडपत्री फक्त दिसू नये, पण त्याच्या पाठीमागचा अंधार तर मी तुम्हाला दाखवला. आणि म्हणजे आलू झाले, कांदे, लसण, बाबा वगाटे गिगाटे आपले काय तरुटले आणले या दादानी केले. आमचे किशोर भाऊ, किशोर भाऊ, बापा बापा, किशोर भाऊ वळणाव कुकडे आहे, पण इकडे येऊन बसेल आहे. ते किशोर भाऊ, काय त्रास होत सांगा ना जरा त्याचा मला.
याचा खूप वास येते गिरेकाले, म्हणून आपल्या जवळ गिरेक पण येत नाही जास्त. हो, याच्यामुळे. हा. त्याच्यानंतर हे साफ बी नाही करत आहे. हे काँक्रीट वाँक्रीट पाहिजे इथं पद्धतशीर. ते करूनच नाही राहिले काही. आम्हाला जागा बी इकडे आम्ही समोर घेतली दुकान तर तिथं नाही तर त्याच्यातही त्रास, मग का मांग घ्या म्हणते बा.
रस्ता होते.
आम्ही म्हणतो बा, जरासं आम्हाला समोर घेऊ द्या, तर त्याच्यातही नाही म्हणतात ते.
वाकी होऊन राहिले.
हा.
असे साधे सुधे लोक आहेत बा, बोलता येत नाही बरं. डोबरं बा, हा बाय डोबरं बा, हा बाय डोबरं या ठिकाणी तिकडच्या बाजून बिचारे भातच्यावाले बसेल आहे तो. आणि हे डोबरं बा, पा पा हे. आणि त्या बा माणसानं डोबऱ्याच्या खाली ते ते आपले डबे लावले, रिकामे डबे, आणि त्याच्यावर त्यानं दुकान छापलाय. बरं सांगा, काय काय वाक्याचे बा. हे गुप्ताजी आहेत आमचे, त्या गुप्ताजीले यार पहा राजू, मी येतो दादा, थांबा तुम्ही. पहा, हे असे धंदे आहेत. पहा पहा गाठा पहा, हे किती हे आहे. हा पहा.
हा, दादा, दादा, काय म्हणणं आहे तुमचं, सांगा.
ये खाने पीने की चीज है, ये हमारे को त्रास है, सब गलाटा होता है, ये देख लो आप इधर से पूरा। ये खाने में कैसे दुकान लगाना हमने? इसके बारे में आप कुछ करो.
तर याचं असं म्हणणं आहे, खाया प्याच्या दुकानात इकडच्या बाजून आमचे एक मस्त एकदम चिवडा चांगला, एकदम असा जबरदस्त चिवडा याच्या जवळ असते. हे आमचे मित्र. तर दादा, सांगा बरं, काय त्रास होणार आहे तुम्हाला तर?
पाणी लय आहे इकडे, गाटा आहे, दुकानात गिराईक नाही येते, गिराईकीचा किचड आहे. हा, भाजीपाला कचरा लागते सगळं.
काय करा?
काय करा आम्ही? कमिटी काय करत नाही.
कमिटी काही करत नाही असं याचं म्हणणं आहे. पहा राजू, या माणसानं किराणा दुकान, आमचे मेळघाटातले लोक येतात, हे पाय दुकान छापून ठेवलं या माणसानं, पण या गड्ड्यातून माणसानं या कुठे? हे असे वज्जर वाक्य या परतवाडाच्या आठवडी बाजारातून राहिले. अजूनही बाजार फिरतो मी आणि या बाजारातल्या लोकांच्या काय काय अडचणी आहेत ते तुम्हाला. अरे भाऊ बाबा, जसं चालू केलं असा वास आला राजू, दोन तीन खेप हुलक्या आल्या मला. या हुलक्याच्या ह्याच्यात हा व्यापारी वर्ग कशा पद्धतीनं त्याचा माल विकतो. अरे बापा रे, काय राजू, एक मिनिट थांबल्या चालला नाही बरं. तर येईनं हा पडदा लावून ठेवला या बाजूनं आणि हे पहा गलाटा, गलाटाच गलाटा या बाजूनं आहे. खरं सांगा, आठवडी बाजारातली हे कंडिशन, याले जबाबदार कोण? अश्रेणी असणारी आपली अचलपूरची नगरपालिका अशी फुटक्यासारखी काऊन झाली, हा प्रश्न या लोकांना नक्की आहे. मतलब पहा बरं, वज्जर वाक्य होऊन आले बरं या लोकांचे. आठवडी बाजारातली हे स्थिती पहा. कोणा तरी मिरच्या होत्या राजा पोपट्या, ह्या पोपट्या मिरच्या गेल्या नाही. हे वटे, हे वटे नेमके तुम्हाला सांगतो भाऊ, मला बोलायला लावतात हे. या वट्यावर इतक्या ठिकाणी दणके देऊन ठेवल्यात, म्हटलं जे रात्री इकडे माल घेऊन, माल घ्यायसाठी येतात किंवा जे माल घेऊन येतात दुरून दुरून, येणं असे इतके दणके देऊन ठेवले. दणक्याचा शब्द काय असेल हा तुम्ही समजून घ्या. हे आठवडी बाजारातली परिस्थिती आहे आणि त्याच आठवडी बाजारातून की नाही आपण भाऊ घरी भाजीपाला नेतो, मिरच्या नेतो, बाकीचं धान्य नेतो. हे परिस्थिती या ठिकाणची. आता हे तर हे इकडचे ओटे खाली पेविंग ब्लॉक टाकून ठेवले, हे गोष्ट खरी आहे, पण याच्यापेक्षा पलीकडची स्थिती जर तुम्ही पाहसाल ना, तर तुम्ही म्हणसाल, राजू, आठवडी बाजार का काय होय बाबा. हा बा, काहीच सुताळा नाही बरोबर, काहीच सुताळा नाही, एकदम गाटाच गाटा ना हो. अरे एवढा गाटा की लोक की नाही आपले घोळे पाय, आजी घोळे वर करून आली बरं आता सध्या. आणि हे पाय आठवडी बाजारातली कंडिशन पहा. हा जो आहे ना, हा पहा आठवडी बाजारातला पहा गाटा गयाटा का. आणि डुकर डुकर गिकर सारे लागे असं मन मोकळं रान दिसल्या डुकर तुम्हाला. डुकरेचं सध्या हे सारं राज्य या डुकराचं होऊन बसलं. आणि याच्यातही बिचारायला कसे व्यापाराला धंदे करायला दादा, काय काय अडचणी येऊन आल्या सांगा बरं जराशे.
लय अडचणी आहे दादा, काय सांगू हो. काही बाजारात काहीच नाही. इथून तिथपर्यंत इकडे पहा, असं वाटतं डायरियाचा आयटम आहे पुरा पडला बा. सांगा ना जरा, हे काय प्रशासन काय करते, काय करायचं हे लक्षात नाही येत आम्हाला. हे पहा, इकडे या साईडनं कॅमेरा घ्यायला लावा जरा तुमच्या माणसाले. हा, ते पाय, लोक येऊन नाही राहिले बाजारात कमाईसाठी. हे पहा, आता पुरा बाजार खाली पडलाय या डायरीच्या ह्याच्यात. काय करावं आम्ही माणसानं, कुठं जायचा? प्रशासनाला सांगा, ते का चिठ्ठ्यावाल्याला सांगा, तो म्हणते टाकत नाही. आम्ही काय करावा? कायचे पैसे घेते आमच्याजवळून काय माहित. पैसे चिठ्ठी 10ची लोक 20 मागते, 20 रुपये दे म्हणून.
हे परिस्थिती आहे म्हटलं या दुकानदाराची. पहा, लागेच सारखं उभं राहायला जात नाही. काय आहे, व्यापारी लोक आहे आणि गिरेक येत नाही ना. बा या बाजूनच राजू त्याच्यापेक्षा वज्जर कंडिशन होऊन बसली आहे बरं. आणि हा आठवडी बाजारातलं हे दृश्य. चला, अजूनही तुम्हाला मी या आठवडी बाजारातला गाठा दाखवतो. आणि त्या गाठ्यात की नाही लोकांना दुकानं थाटून त्याच्या पोटा पाण्याचा धंदा करावा लागते. आता कसं आहे, गुरुवार दिवस सारेला असं वाटतं की बुवा चला आपला धंदा चांगला झाला पाहिजे. आणि पहा हे बा, हे बा, अरे देवा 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 देवा, काय होय काय हे? हा, हे ओटे कायसाठी बांधून ठेवले आणि या ओटे काय करून राहिले, काय समजून नाही राहिलं. हे परिस्थिती सध्या आपल्या आठवडी बाजारातली आहे म्हटलं भाऊ. या ठिकाणची कंडिशन, अरे बापा रे, या कंडिशन आहे का काय होय, निरा गाटाच गाटा आहे ना बा, निरा चिक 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 गाटा आहे. आणि पा या गाट्यात राजो येणं दुकानात थाटल्यात बरं धंद्यावाल्यानं. हे ढोरं सुचू देत नाहीत ते. आता बाय ढोरं गिरं हे सारं निरा जे ढोराचं ठीक आहे, त्याला बिचारायला कोणी हे नाही आहे, त्याचं ते जग वेगळं आहे. पण त्याच्यात हा तितंबा आहे का काय होय? अरे पाहिल्यावर वासानं माणसा जीव इकडे म्हणजे नाकातले किटाणू केस जळले म्हटलं. हे परिस्थिती राजीव या आठवडी बाजारातली, याला जबाबदार कोण? तर या ठिकाणी चिवड्याचा धंदा करणारा साबीर आहे. काय त्रास होऊन राहिला सांग बरं जरा.
त्रास होऊन राहिला, गिरेक नाही येऊन राहिले इकडे जरा सबन. लय गाट्यानं वास येऊन राहिले, सबन येऊन राहिले सबन. रस्ता नाही आहे. चिठ्ठी आलेले, कमिटी आलेले सबन म्हटलं, पण कोणी हे नाही उठून राहिले याच्यात. म्हणून लय त्रास होऊन राहिला इकडे, गिरेक आले असं आहे.
तर आठवडी बाजारात सुप्रसिद्ध ज्याचं फरसाणचं दुकान आहे असे आमचे गुप्ता भाऊ. गुप्ता भाऊ, लयच त्रास होत असेल बाबा, का वास नाही घेतला चालला?
खूप वास येऊन आला आम्हाला. इथं एवढी परेशानी होली, नगरपालिका आमच्यावर लक्ष देत नाही. आणि सकाळी आम्ही रोज पाच पाच 10-10 घमेले पूर्ण हे भाजीपाला गराटा उठून आम्ही फेकून देतो. आणि याच्यात आम्ही मशीन पूर्ण आज रस्ता साफ केला आहे. आणि कोणी येत नाही इथं, चिठ्ठीवाले येतात, फक्त पैसे घेतात आणि काही नाही काम करत आपला. आम्ही लई परेशान होतो. आम्ही सर्व पूर्ण जिथे जेवढे परवामध्ये व्यापारी आहेत सर्व परेशान आहे.
आणखीन या ठिकाणी एक कसा आहे, आठवडी बाजार म्हटलं तुम्हाला माहित आहे की बाबा त्या ठिकाणचा जो चिवडा, मुरमुरे, कांदा गिंदा टाकून मस्त लागते. तर या ठिकाणचे स्थानिक व्यापारी राजेश भाऊ आहेत. राजेश भाऊ, काय त्रास होणार सांगा बरं.
त्रास काय तर आता हे किचड पाणी आहे, वास येऊन राहिला, दिवसभर बसा लागते, खाप्याची चीज आहे, लोकांना रस्त्यावर दुकानं मांडले, हे ओटे पूर्ण खाली आहेत, दिसून राहिले का नाही? करोडो रुपये लावले नाही इथं, कायद्यासाठी लावले ते ना, ते काही येऊन पाहत नाही इथं, त्याचे कामानं येऊन पाहणं का चला बा आपण काय बाजार व्यवस्थित आहे नाही आहे, काय आहे, किचड आहे, गाठ आहे, त्याच्यात काही ना काही तर त्याला समजलं पाहिजे ना.
या ठिकाणी एवढा घाटा झाला म्हटलं, या माणसाने इकडून तिकडून कौलं आणले आणि ते कौलं या ठिकाणी टाकले. कौलाचा आता हा रस्ता गेला. तर आमची या ठिकाणची ओळख त्या सचिन भाऊ, काय त्रास होणार सांगा. बापा रे, वास आहे का काय होय राजे वा?
वास लय येऊन आला. हा, एक मिनिट बी आपण जेवू नाही शकत.
राहू शकत नाही.
हा. तुम्ही सांगा मला आता गिरेक तरी येईन का इथं?
नाही.
हा, मग यायचं काम नाही आहे काय? खाण्यापिण्याची चीज आहे. तुम्ही सांगा आता, हे गव्हर्नमेंट आहे, ते यायचं काम नाही आहे काय करणं? चिठ्ठीले बराबर येऊन आले. हा, चिठ्ठीले म्हणा आपण, हा? आपण म्हणावं चिठ्ठीवालेले, तर म्हणते ते ठेकेदारचं काम आहे. मग चिठ्ठीले काय लिहून आला तू?
हा, तुमचं काय म्हणणं आहे भाऊ, सांगा, बोला बरं जरासे.
बहुत गलाटा है ना यहाँ बाजार के अंदर, ये सुधारो इसको, बाजार को आप। बस ये देखो गलाटा ये डालने लगा यहाँ पर भरते भरते। हाँ।
सकाळी नवीन ड्रेस आणला, एकदम खराब, दुसऱ्या दिवशी कामातही नाही यायचा.
आता तर आठवडी बाजारातली आजची मी तुम्हाला स्थिती, पुरा आठवडी बाजार फिरलो. अरे माय, घालून पुरे पाय भरले, मला अंगाचे कपडे जे घरी पाणी चालू आहे तर कपडे वाळत नाहीत. हे परिस्थिती म्या सध्या तुम्हाला आठवडी बाजार परतवाड्यात दाखवली. काय मस्त परतवाड्यातला बाजार असेल, काय लोक बोलून राहिले, काय गरम होऊन राहिले. याच्यावर नगर परिषदनं काहीतरी करणं गरजेचं आहे. नाही तुम्ही स्वच्छ अचलपूर, सुंदर अचलपूर करता करता लोकांले सारं किडा किटुकल्याचं खाऊ जर त्याच्या पोटात जाईल तर लोकांच्या तब्येता खराब होतील नाही का बाबा? नगर परिषद आले उघडा डोळे पहा नीट, पहा परिस्थिती काय खतरनाक झाली आहे म्हटलं आपल्या आठवडी बाजार परतवाड्यातली.